100 कोटींच्या रस्ते प्रकल्प महाघोटाळ्यांची मुख्यमंत्री फडणवीसांनी CID चौकशी करावी, संजय पवार. निवडणुकांपूर्वी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान आणि अभियानाअंतर्गत कोल्हापुरात रस्ते विकासासाठी 100 कोटी निधी मंजूर करण्यात आला होता. त्याचे काम देखील सुरू झाले. मात्र या कामासाठी 18 महिन्यांच्या मुदतीपैकी 16 महिने पूर्ण होऊन देखील कोल्हापुरातील रस्त्यांचे फक्त 65%च काम पूर्ण झाले आहे. तर झालेली कामे निकृष्ट दर्जाची असल्याचे म्हणत आणि कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून कोल्हापूर महापालिकेसमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी रस्ते बनवण्यासाठी करण्यात आलेल्या ढकलगाड्यांमध्ये प्रतिकात्मक नोटा भरून आणण्यात आल्या होत्या. तर जोरदार घोषणाबाजीने महापालिका परिसर दणाणून सोडण्यात आला. महापालिका शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी महापालिका गेटवर येऊन आंदोलकांशी संवाद साधत त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. तर 100 कोटींच्या रस्ते प्रकल्प महाघोटाळ्याची मुख्यमंत्री फडणवीसांनी CID चौकशी करावी, यातील खरा सूत्रधार कोण आहे याचा शोध घेऊन पर्दाफाश करावा, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय पवार यांनी केली आहे.
100 कोटी रस्ते कोल्हापुरात होणार आणि चकचकीत काचेसारखे होणार असं तत्कालीन पालकमंत्री आणि त्यावेळच्या काही प्रतिनिधींनी इथल्या पुढाऱ्यांनी जाहीर केलं होतं. परंतु 100 कोटी रस्ते निधी आम्ही पहिल्यापासून सांगितलं ही निविदा प्रक्रिया बोगस आहे, कायदेशीर नाही आहे, तरी पण रेटून नेलं, कारण ह्यांना जो ठेकेदार पाहिजे होता त्याला मर्जीतला पाहिजे होता, त्याची तुम्हाला सांगतो कुवत नव्हती, यांना टक्केवारी जास्त पाहिजे होती, रस्ते नाही झाले चालतील अशा पद्धतीने एकटा कोल्हापुरातले प्रसिद्ध अक्का जो आहे त्या अक्काचा शोध घेण्यासाठी मुख्यमंत्री पुढे आणणं गरजेचं आहे. आणि त्या अक्काला मदत करणारे इथले अधिकारी कोण आहेत? आपली खुर्ची वाजवणारे तत्कालीन नगर अभियंता, चीफ ऑडिटर, त्यांनी कशाचा विचार न करता त्याला काम दिलं. तो सोलापूरचा ठेकेदार असला तरी काम करणारा कोल्हापूरचाच माणूस आहे. आणि आता म्हणजे रस्ते 16 झाले ते 10%, 15%, 30%, 40% झाले. आणि शासनाने निव्वळ आमची फसवणूक केली आहे, ह्या सरकारने माफी मागितली पाहिजे. 100 कोटीची निविदा काढली पण आतापर्यंत नुसतं 23 कोटी दिलेले आहेत, बाकीचे पैसे मी दिलेले नाही आहेत. आणि म्हणून शासनाचा आम्ही धिक्कार करतो, त्यांनी शासनाने माफी मागितली पाहिजे. प्रशासक मॅडमला आम्ही अनेक वेळा म्हणतोय तुम्ही पुढे या, तुम्ही महिला अधिकारी जरी असला तर शासनाच्या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळतात. तुम्ही अशा महत्वाच्या कामाच्या आम्हाला वेळ दिला नाही तर त्यांच्या दारात ठिय्या मारून या प्रकरण सगळ्या सीआयडी चौकशी झाली पाहिजे. आणि याचा पोल खोलून जे लोकांनी चोरी केली आहे, ज्या लोकांनी लूट केली आहे, कोल्हापूर येथे फसवणूक केली आहे, त्यांचा बुरखा फाडण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी करावं अशी आम्ही विनंती करत आहे.
प्रतिकात्मक नोटा घेऊन तुम्ही आला होता.
या 100 कोटीतल्या टक्केवारी किती गेली हे महत्वाचं आहे. म्हणून आज आम्ही इथे नोटा घेऊन आलो आहे. ही निव्वळ फसवणूक आपल्या लोकांची केली आहे. निवडणुकीत तोंडावर 4,500 कोटीचे बोर्ड लावले, 100 कोटीचे बोर्ड लावले, 25 कोटी बोर्ड लावले, पैसे कुठं आहे? ठणठणाट आहे सगळा. आणि निव्वळ फसवणूक झाल्या म्हणून प्रतिकात्मक आम्ही आंदोलन केलंय आणि त्या नोटा आता आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत.
Bureau report, SBN Marathi.